बीड जिल्ह्यातील सर्वच महसूल महामंडळामध्ये अतिवृष्टी झाल्याने शेती पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. जोमात आलेले पीक दोन दिवसाच्या पावसाने वाया गेली आहे. याचं नुकसानग्रस्त पिकांची पाहणी राज्याचे कृषी मंत्री आणि बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी केली. यावेळी सर्वत्र पिकाचे नुकसान झाले आहे, त्यामुळे सरसकट नुकसान भरपाई देण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे फक्त शेतकऱ्यांच्या मोटारी, ठिबक, गुरे यांची हानी झाली असेल त्याचे पंचनामे होतील असे कृषी मंत्री मुंडे यांनी सांगितले. पाहणी दौरावेळी आमच्यावर आत्महत्याची वेळ आली अशी व्यथा शेतकऱ्यांनी मुंडे यांच्या समोर मांडली. यावेळी आत्महत्या करू नका, मी आणि सरकार तुमच्या पाठीशी आहे असे धनंजय मुंडे यांनी शेतकऱ्यांना सांगितले. कृषी मंत्री हे तालुक्यातील लोणावळा गावात नुकसानग्रस्त पिकांची पाहणी करत आहे. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विजयसिंग पंडित, महसूल, कृषी व पोलीस प्रशासन होते.
सर्व बीड जिल्ह्यामध्ये पूर्ण पिकाचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. सबंध जिल्हा हा अतिवृष्टीमध्ये झालेला आहे. जिल्ह्यातले सर्वच्या सर्व मंडळ हे अतिवृष्टीग्रस्त म्हणून या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहेत. त्यामुळं एक रुपयात ज्या शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे त्यांना सुद्धा आता कंपनीला एस एम एस देऊन मोबाईलवरून इंटिमेशन द्यायची गरज नाही. ऑफलाईन दिली तरी त्या ठिकाणी कंपन्या ग्राह्य धरणार. पंचवीस टक्के अग्रिम तर पीक विमा कंपनीकडून तात्काळ मिळेलच. त्याच्याबरोबर N D R F S D R एफच्या नाम सुद्धा मदत आम्ही या ठिकाणी सरकार म्हणून करणार आहे. ज्याची जमीन खरडून गेल्यात त्याला सुद्धा मदत या ठिकाणी होणार आहे. पंचनामे फक्त ज्याचे मोटर गेली, पाईपले पाईप गेले, ज्याचे ड्रीप गेले, ज्याचे जनावर पशुधन या ठिकाणी गेलेले त्यांचेच पंचनामे होतील. बाकी सरसकट मदत करावी लागेल असं अभूतपूर्व संकट या ठिकाणी आहे.
एक सुद्धा शेतकऱ्याचा असा प्लॉट नाही की ज्याच्यावरती हा व्हायरस म्हणा, रोग म्हणा कुठला आला नाही. कालपर्यंत आमची पिकं टवटवीत दिसत होती, पण आज अचानक काय झालं की आज पुरा शेतकरी हताश झालेला आहे. शासनाने कितीही जो समजा मदत निधी दिला तरी तो सुद्धा आमच्या शेतकऱ्याला पुरणार नाही. एवढं प्रचंड नुकसान आज आमच्या शेतकऱ्याचे झालेलं आहे. त्यामध्ये आमचा दोन हजार वीसचा विमा असेल, दोन हजार तेवीसचा पीक विमा असेल आणि आता जे काही नुकसान झालेलं आहे, शासनाने कुठल्याही प्रकारच्या जाचक अटी न घालता आमच्या शेतकऱ्यांना सरसकट जी होईल ती मदत या वर्षी देण्यात यावी.
के पक्षीराजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा एक सौ आठ सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।